हे रितू, काय चालू आहे?
माहित नाही का काय चालू आहे?
नाही माहित, त्यामुळे विचारतो, काय चालू आहे?
आपल्या बाळाला किती दिवस झाले?
5 दिवस.
मग ती 5 दिवस झाले ना, तर 5 दिवसानंतर ना ती पाचवी पूजायची असते.
मग असं काय काय केलं?
बघा की किती काय काय छान केले. तिथं बाळ एक एक केले. त्या बाळाला काजळ लावले.
हां, ती बाईक केलंय. परत नंतर ना चपाती, चपाती आहे काय भाकरी?
फळं मुटका असते रे.
फळ मोठं का.
फळ मुटका.
हा.
चंदना काय करायला लागली?
चंदना दिवे लावायचे नाहीत का?
चंदना दिवे.
अय यार, इकडे तू काय करायला लागली? आजी काय करायला लागली? काय करायला लागली?
देवपूजा.
देवपूजा. देवपूजा नाही, ती बाळासाठी केलंय.
यासाठी केले.
हा.
ते चंदना.
बाळासाठी केलंय ना ती.
आधी भातच घे.
काय लोक, बाळाची किती हवा चालू आहे हा. यार.
त्याच्यावर टाक की भात थोडं थोडं.
बाळाचं किती चालू आहे बघ की हो.
ह्याच्यावर थोडा टाक त्याच्यावर. चमचा घे त्याचा.
बाळाचा किती लाड करायला लागली है ना. बाळ आल्यापासून तुझा कोण लाड करत नाही बाळाला.
तसं का बोलता सारखं सारखं तिला? ती मला ठेवती.
मला ठेवते ती.
बघ एवढा एवढा थोडा थोडा घालायचा असतो.
नाही का पिलं, मी करतोय तुझा लाड. माझं बाळ आहे की माझं बाळ.
बस की एवढा एवढा.
कुठलं तुझं बाळ? तुझं बाळ आहे ती. हा.
ही भाजी एवढी जाते. हे आता काय कर सांगू तुला?
आता हात धुवायला लागला. हा,
हात नाही.
तर बघू शकता कशी म्हणजे पाचवी पूजा काय म्हणते त्याला, पाचवी पूजले बाळाची. तर इकडे बाळ आहे.
पुजायची अजून.
पुजायची.
पूजायची का अजून?
ती रेळगे दोऱ्याच्या ते.
तर चला, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
ही पान ही पानं बस झाली ना?
हे पानं बाद झाली, ठेवून टाक.
ती वहीन पान का ठेवलं तिथं?
ते
वही काय होतं पाणी
ते सटवी अक्षर टाकून जाते रे.
असं खरोखर टाकते.
ते असं पूर्वीचं मन आहे.
खरखर टाकते.
अगं नाही, प्रश्न पडतो तुझा. काय पाहिजे सर मला?
चंदना, काढायची पेटी घे.
थांब, देतो.
ते तू
देवाऱ्यावर असं.
बाळ उठायला लागलं बघ.
पुढं होऊन हळदी कुंकू होई.
ती लय जागसूद झोपते अगं.
पो पो पो. मी जय बाप्पा करायला लागली का? हा.
कर हा.
हात द्या.
काय करायला उठ उठ.
ते हळदी कुंकू व्हायचं. ती फुलं घे की चंदना मागायची.
काय उठायला लागली?
ते ठेवली तिथंच तू चुलती कुठं तर बघ बरं.
मी नाही ठेवली.
द्या औषध जाऊन
तुला म्हणलं नाही का ठेव?
देवापाशी नाही इथं बसणार आहे.
हे बघ, इथं आहे हळदी कुंकू.
तर आमचं घर बारकं आहे, त्याच्यामुळे म्हणजे अडचण होती जरा, आहे का नाही तू?
हा.
घर बारकं असल्यामुळे जरा अडचण येते लवकरच, म्हणजे काय म्हणते त्याला, बघू तुमच्या आशीर्वादानं कुठं जरा
अरे, कुठे हे करायचं?
त्याच्यावर लावायचं हळदी कुंकू आपापल्या कपाळाला लावून घ्यायचं.
चांगली जागा घेऊया, घर बाहेर बांधूया, पण त्याला लय वर्ष लागतील अजून.
लयच वर्षाला
हो का माझं पिलू, तू पण काय करायला, पूजा करायला आली होय?
तवर ऍडजस्ट करायचा. हा.
तर आईनं मला पानं आणायला लावली होती, पानं आणण्यासाठी मी लय हिंडलोय, आज पानं भेटली नाहीत मला पंढरपूरमध्ये अक्षरशः.
काय करू? अरे पाया पडते ना तू? याच
बा काय करते पिलू?
बाळाला पायावर घालताना हे दाखवायचं नाही, ते म्हणजे ट्रक बघत दिवा दिवा दाखवायचा
काय
दिवा दाखवायचा नाही,
नाही. हा, पूर्ण दाबून.
दिवा दाखवायचं नाही
हा,
डोळे असे झाकून पाया पडायला घालायचं.
होय?
हे दिलं मावशी.
ए
मी बसू वर.
काय कार लागायला ना, बस बस बस.
हा सर, तुम्ही तिला सांगा की.
तू पाया पडणार नाही तू?
पडले की आता?
पडले पाया.
म्हणजे असं हळदी कुंकू इथं इथं नसतं
हळद चालतंय. पण ते बोल
आहे
हळदी कुंकू.
की देवाला बोल की माझ्या लेकराचं चांगलं ते असं बोलायचं असतं, बोल की.
मी तुला
हा हा, थांबा जरा.
थोडा वेळ फक्त सहन कर, खाली बस पिलू. तू पण जय बाप्पाच्या पाया पडायचं बरं का? काय
Body, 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 body.
तर मित्रांनो पूजा मांडली, म्हणजे आरच्या टायमाला पण अशी केली होती पूजा, पण त्या टायमाला मी घरी नव्हतो. त्या टायमाला मी सारखं म्हणजे कामाला बिमाला जायचो.
कामाला जात होतो.
Budi, budi, budi.
आहे ना पिल्या हिचं म्हणजे
आरूच सगळं केलंय, असं काही नाही, सगळं A to Z केलंय.
म्हणजे हां
फक्त एवढंच की व्हिडिओ कधीच काढले नाही तेव्हा आम्ही काढत नव्हतो व्हिडिओ.
त्या टायमाला आम्ही व्हिडिओ काढत नव्हतो. त्या टायमाला म्हणजे कसं
आणि पण तिला ही मोठी झाल्यावर प्रश्न पडणार बरं का, माझं काहीच केलं नाही ह्यांनी, उगं उगं बोलत असेल की माझं केलं म्हणून.
आहे पिलू इकडे बघ, तुझं आहे की, आहे की व्हिडिओ आहे की रील आहे बघ ती हिची welcome होमची.
कुठला Welcome होमची आहे हो, बाकी ही सगळं काही केलेलं.
हां हा मग हे काय कळतंच की तिला मोठ्यापणी सगळं केलं हिचं होती म्हणून, आहे का नाही ग?
प्रूफ काय म्हटलं तू काय करतो?
प्रूफ प्रूफ काय ग?
Ha, poop.
Proof
तसं तू विचारायचं नाही काय?
Ha.
हां माझा काय
काय? आरू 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 ऐक की, एक इधर बघ की.
मला काल काय म्हणते माहिती आहे, मी बाळासोबत व्हिडिओ काढला होता ग, तर मला म्हणते तू बाळासोबत का व्हिडिओ काढला, तू मला म्हणला होता ना तू त्यासोबत व्हिडिओ नाही काढणार, सांग मला, सांग लवकर तू कसं म्हणली काय?
असं म्हणते आरू, पप्पा सकाळी तुला तू पप्पापाशी सकाळी गेल्यानंतर पप्पा काय करत असते, काय म्हणतो तुला?
Ah.
अभी बाला येतो बघते.
काय बघते?
बाला येतो बघते.
युट्यूब बघते.
नाही,
हा.
नाही नाही.
तुला काहीतरी म्हणतय की ती काय करतो म्हणते, घरात जा, मी काय काय करतो, काय करतो.
काय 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 इथे सांगितलं सांग.
काय काय म्हणते?
बघते.
चॅटिंग करतो.
चॅटिंग नाही,
पुस्टिंग पुस्टिंग करतो.
पोस्टिंग.
हा.
पोस्टिंग करणार झालाय काय म्हणती,
तर काय म्हणती?
झालाय.
पोस्टिंग करणार झालंय.
पोस्टिंग करणार झालाय.
तर मित्रांनो, विषय काय माहिती आहे, जेव्हा मी युट्यूबचा व्हिडिओ पोस्ट करत असतो तेव्हा ती इथे इथे माझ्यापाशी लय याड लावती मला, पप्पा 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 असं पप्पा तसं. मग मला म्हणतो, आरो मी पोस्टिंग करायला आलोय, जा बरं घरात, असं म्हणलं. मग माझ्याकडे अशी बघते असं म्हणते पोस्टिंग
माझ्याकडे येऊन म्हणती मग लय पोस्टिंग करणार झालाय, पोस्टिंग.
<laughs> कसं तसं बरं दाखव बरं एकदा.
हे पुत्ते झालाय.
आयो काय काळू
आईला दिवे लागले की याला असं की हॅपी होली आणि हॅपी बर्थडे.
काळू का
अयो.
वाडी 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 वाडी
मित्रांनो, आता मजा बघा बरं फक्त. काळू काळू काळू
अयो. काळू.
वाडी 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 वाडी.
ते ऐकूनच घेत नाही तुमचं.
काळू
अरे.
हे काळू हे काळू.
अरे तुला काळू म्हणलं.
ए प्रसाद, तिथलं जे हे उदबत्तीच लावायचं हे देवाला.
हा, देवाला हात लावून चालतंय का आता?
चंदना घे ग, चंदनाला चालतंय. उदबत्ती लावायची घे ग.
विनूबाई आहे का?
विनोबाई नाही आला अजून.
कोण?
लक्ष्मण. तर मित्रांनो, आपलं बेबी welcome होमचं ज्यांनी केलं ना ती पण येतात. लक्ष्मण इकडे ये की,
पाणी दिशी.
ये की 2 मिनिटं
पाणी पाणी
ये की जरा, 2 मिनिटं काम आहे तुझ्याकडे. इकडे ये जरा, इकडे या रे, ये लाजू नको ये. तर मित्रांनो, आपलं म्हणजे welcome baby home ज्यांनी केलं होतं ना ते यांनी केलं होतं सगळं डेकोरेशन, सगळं यांनी केलंय
पाणी पाणी.
मगाशी नव्हते व्हिडिओ मध्ये, घरी निघून गेलते.
पूर्ण. व्हिडिओमध्ये नव्हता, इकडं जर बाहेर गेलं याला कोणाचा फोन आलता, त्याच्यामुळे मी नाही म्हणजे लय खरं बोलायला लागलोय.
पाणी दे. अरे बाबा, पाणी संपलं.
तर सगळं welcome होमचं यांनी केलं होतं पूर्ण डिझाईन बिझाईन काय म्हणते त्याला, सगळं डेकोरेशन एक नंबर केलं होतं, खरंच लय भारी केलं होतं.
आणि फॅनवर ठेवली फुलं, सांगणार कोण फॅनवर फुलं ठेवलीत म्हणून.
मम्मी पाणी,
सांगितलं, परत चालू केला फॅन आम्ही.
मम्मी पाणी,
तर मित्रांनो, चला आता पूजा करून घेतो.
पाणी पी
काय पण असू द्या, एकदम म्हणजे झाली पूजा.
पूजा झाली, आता पाया पडायचं, त्या बाळाला पायावर घालायचं आता.
मी पाया पडले, तुम्ही पडा पाया. तिला आहे ना पूर्ण डोळे बंद करून.
आणि आता म्हणजे तुम्ही मी घालते बाळाला, पण तुम्ही दोघांनी लेकराईशी तिथं बोलायचं
आई आई तू हे कर बाळाला
काय
की बाबा भविष्यात माझ्या लेकराचं चांगलं होऊ दे, हे असं बोलायचं असते ते सटवायला, म्हणजे आता
हा
पाणी.
पाचवी पुसताना.
चालतंय, बोला.
बोला, दोघ जण बोलायचं.
मी बोलून बसले.
बस.
सर काय तू पडली का?
मी पडली.
अरे अरू गप गप, काय तर बाळ कर तो की हा बाहेर रडते, राहू दे एखादी. चल तू
मला झोप.
झोपते झोपते बाळ.
गाणं म्हणून झोपते.
हा, पडायचं.
बस इथं दिसत.
असं सरकते.
आज मी तुला केलं. झोपलं. झोपलं.
तर मित्रांनो, आता आरू एक गाणं म्हणून दाखवते. आरू, गाणं म्हण काय कुठलं?
आज मी तुला केलं.
आपलं गाणं म्हण की लय लय नखऱ्याची तू ग.
असे जादू दे.
तेवढंच काय?
हा, झालं तुमचं पाया पडून.
तर मित्रांनो, झाले पाया पडून. आता बाळाला पायावर घालायचे.
आता मी तिथे
ते भाकरीचा निवाज आहे ना, ते बघलं सा तेवढं.
आणि
बाळ उठले आहे.
हम्म.
तर चला मित्रांनो, आता बाळाला पायावर घालायचे. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा नवीन असेल तर. अजून व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
ओ का बाळाला पायावर घातलं.
टाटा, बाय बाय. पायावर पण घालून काढले. तर चला, झाली आमची पूजा. कशी वाटली तुम्हाला पाचवी पूजन नक्की सांगा. अजून कुठं कुठं याच पाचवी पूजन केलं जातं ही पण मला कमेंट करून सांगा.
पाणी.